राम गोडकुंबे, मी सोलापूरचा कुकुवाला नायक. मी ही आजचा समाज का ही आहे ना आमचा की डंका, की सोलापूरचा डंका म्हणलं तर आमचे वाडवडिलापासून 101 वर्ष झाले. त्यांनी वाडवडील आमचे चालत जात होते तुळजापुरी, तुळजापुरी चालत जाऊन येत होते. येत असताना आमचे वाडवडील आमचे नानगुरु दादगुरु होते, ते त्यांनी साड्याचे होते, त्यांनी येत जात होते रोज तुळजापूरला चालत जाणे आणि येणे. मग आल्यानंतर त्यांना काय कष्ट आल्यानंतर मंगळवारी दिवस त्यांनी चालत जाऊन आले आणि इथं निदान पावले. इथं निदान पावल्यानंतर ना आम्ही काय केलं, आमचे वाडवडील तुळजापूर पत्र जाते चालत आणि रोज येते, म्हणून आम्ही काय केलं की आमचे वाडवडील मेलेत म्हणलं तर आम्ही यांची मयत पियत नीट केलं. समजा झाल्यानंतर आम्ही काय केलं माहिती आहे का, मंगळवारी कवा का घट बसल्यावर येईना आम्ही आमच्या वाडवडिलांना पुजतो.
आज काय काय केलं जातं इथं?
आज आम्ही फूल, नारळ, पाच दोंडे किंवा पेढा किंवा काही असेल ते आमचं नारळ, उदबत्ती, कापूर हे आम्ही पूजा करून आम्ही हे त्यांना नमस्कार करूनच आम्ही जोगवा मागतो.
नारळ, उदबत्ती, पूजा नवरत्नातला पहिला नावपासून सांगा गुरु.
आणि कशा पद्धतीने आजची पूजा साजरी करताय तुम्ही?
नाव सांगा पहिलं तुमचं.
चालू केला का?
नमस्कार.
हां, विचारा तुम्ही प्रश्न, मी बोलतो.
नमस्कार म्हणा, पहिला तुमचं नाव सांगा गुरु.
थांब की त्यांनी पहिला प्रश्न तरी विचार.
पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
माझं नाव शमा नदाफ.
हां, आज काय कार्यक्रम केले जात आहेत?
आज हा गट बसल्याच्या नंतर जी मंगळवारी येईल त्या मंगळवारी डंक्या पूजाचा कार्यक्रम असतो. आमचे पूर्व तिसरी पिढीपासून हे करत आलेले आहेत, ते अजूनही आम्ही पण हे परंपरा चालू ठेवलेली आहे.
डंका इथंच का केलं जातं?
डंका इथंच का केला जातो म्हणलं तर त्याचा अर्थ असा आहे की आमचे पूर्वज जे होते पहिला तुळजापूरला जात होते. आमच्या पूर्वजांना ज्यावेळेस जायचं झालं नाही त्यावेळेस इथं जगन्मातानं स्वतः स्वयं येऊन दर्शन दिलेलं आहे. धर्तरीची पूजा, इथं मूर्ती नाही, काय नाही, काय नाही, धर्तरीतून त्यांनी प्रकट होऊन त्यांना आमच्या पूर्वजांना दर्शन दिलेलं आहे. म्हणून आमच्या पूर्वजांना त्यांनी वरदान दिलेलं आहे की तुझी जी पिढी जिथपर्यंत चालेल तिथपर्यंत इथं माझं नाव घेऊन हे डंका तुम्ही पुंजा म्हणून.
काय काय केलं जातं इथं पूजा?
हळद, कुंकू, पान, सुपारी, पाच धोंडे ठेवून त्या धर्तरी माताचं जगन्माताचं नाव घेऊन पूजा करतो.
आज एकत्र जमते जोगती आणि आराधी.
जोगती, आराधी, तृतीयपंथी, घरगुती बाया हे सगळे एकत्र येऊन आमचं जे काय सुखदुःख, जगाचं सुखदुःख आम्हाला जे दोन पैसे देत आहे आमचे भाई भक्त आहे ती सोलापूर म्हणा किंवा अनेक गावात आमचं घर चालवणार दाताजीच म्हणत, त्यांचे लेकरा बाळा, त्यांचं घर संसार सगळं सुखी ठेवा म्हणून आई रेणुका चरणी, आई जगदंबा चरणी हे प्रार्थना करतो.
तुम्ही आजपासून जोगा मागवला?
आजपासून जोगव्याला स्टार्ट आमचं. गट बसल्या ज्या पहिला मंगळवारी डंका पुंजतो, डंका पुनून आता इथनं जोग्याला जात आहोत.
एक.